मोबाईल घेऊन बसायचा आणि म्हणायचं, काय रे सारखी गाणी लावतोस? म्हणजे मी स्वतः त्याला म्हणायचो, काय सारखी गाणी गाणी लावतोय, इथं बसतोय गाणी लावतोय. ते सारखं देवीचा नाद त्याला. त्या गाण्यातून आणि त्या मोबाईल मधूनच तो पुढे गेला असं.
पुढे गेला.
म्हणजे ते इथूनच गेला, या देवीच्या दारातून.
ह्या अच्छा.
त्यामुळे ते देवीचं नाव सारखं घेतो.
हा. अच्छा.
आणि तुमची लय लोक यायची त्याच्याकडे.
हा. सध्या बिग बॉस मराठीमध्ये सुरज चव्हाण नावाचा एक स्पर्धक जो आहे त्यानं धूम ठोकलेली आहे. त्याची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा आहे. या सुरज चव्हाणकडून वारंवार काही देवांची नावं घेतलीत. खंडोबा हे जेजुरीचं मार्तंड देवस्थान सबंध महाराष्ट्राला माहीत आहे, परंतु सुरज चव्हाण हा आई मरीमाता या देवीचं नाव देखील घेतो. आई मरीमाता ही देवी त्याच्याच गावातली, अगदी याच मंदिरासमोर, मंदिराच्या शेजारीच या सुरज चव्हाणचं घर आहे. याच मंदिरात आपण आहोत. याच मंदिराच्या किंवा याच मरी माताबद्दलच सूरजच्या मनामध्ये किती आस्था आहे ह्या आपण वारंवार पाहत असतो. आता इथले काही सचिव आहेत ह्या ट्रस्टचे आणि काही पुजारी आहेत, आपण यांनाच विचारू. साहेब, काय सांगाल, ह्या मंदिराची काय नेमकी साधारणतः इतिहास आहे, काय कथा आहे?
पूर्वी तर जंगल होतं या गावामध्ये.
बर. हा.
निवडुंगाची झाडं, लिंबाची झाडं.
बर.
तर त्या झाडात एक लिंबाचं झाड होतं.
बर.
त्याच्या खाली एक तरवडाचं सुद्धा एक झाड होतं.
हा.
त्या ठिकाणी आमच्यातल्या मोरेच्या माणसाला एक साधारण देवस्थान असल्यासारखं म्हणजे त्याला हे झालं, ज्ञान झालं.
बर. बर. बर बर.
आणि त्यांनी ते पाहिल्यानंतर तिथं त्याला ती देवीचा मूर्ती त्याला दिसली.
बर.
म्हणजे असा साधारण गोटा दिसला.
बर बर.
आणि तिथून पुढं लोकांना असं प्रचलित झालं ते की मग ते गावातली लोकही सगळी सेवा करायला लागली.
बर.
देवी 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 देवी, मरी माता मरी माता.
हा.
आणि तिथून पुढं ते प्रचलित झालं.
हा. हा.
मग सगळीच लोक पाणी घालायची. पुढं पुढं ते मोठं मोठं होत गेलं.
मरीमाता कशावरून नाव पडलेलं आहे देवीचं किंवा
मरी माता म्हणजे असे देवीच आहे ती मर्याई.
म्हणजे मरिया ही देवीच आहे पूर्वी. हा, ओके.
मुळच मर्याई देव, देवीच मर्याई ती.
बर बर.
असा दृष्टांत झाला त्याला.
हा.
आणि मग ते आमच्या मोऱ्याच्या लोकांनी त्याचं माळवत बांधलं एक.
बर, इथं
इथं माळवतासारखं मंदिर बांधलं मातीचं.
पूर्वी मातीचं.
मग पुढं पुढं लोक त्याला नवस बोलू लागली की आई माझं असं होली, आई तसं होली, ती पावन व्हायला लागली देवी.
हा. हा. बर.
मग ते माळवत पाडून पत्र्याचं मंदिर बांधलं.
बर.
त्याच्यानंतर तिला तिथे लोक पैसे व्हायला लागली, चांदीचे पैसे जुन्या काळात राणीच्या
हा. बर बर.
आम्हाला ठोकायला.
बर.
असे कोणी नेऊ नये म्हणून लाकडी खांब होते, त्याला असे ठोकायला लागली.
हा. बर बर.
तर तिचं कोणी काय चोरी बिरी करत नव्हतं अजिबात, म्हणजे भ्यायची लोक त्या देवीला.
हा. बर.
तर त्याच्यानंतर ते मंदिर नंतर आमची ते देवस्थान भांडणं होऊ लागली गावात.
हम्म.
मग आमच्या पुरंदर यांनी त्याचा न्यास केला.
हम्म. बर बर अच्छा.
म्हणजे मी त्यात होतो. 1980 साली आम्ही अर्ज केला धर्मदायकाला आणि मग ते मोबाईल घेऊन बसायचा आणि म्हणायचं, काय रे सारखी गाणी लावतोस?
आणि मग आता ते
म्हणजे मी स्वतः त्याला म्हणायचो, काय सारखी गाणी गाणी लावतोय, इथं बसतो गाणी लावतोय. ते सारखं देवीचा नाद त्याला. त्या गाण्यातून आणि त्या मोबाईल मधूनच तो पुढे गेला असं.
पुढे गेला.
म्हणजे ते इथूनच गेला, या देवीच्या दारातून.
ह्या देवीच्या अच्छा.
त्यामुळे ते देवीचं नाव सारखं घेत.
हा. अच्छा.
आणि तुमची लय लोक यायची त्याच्याकडे.
हा. ट्रस्ट झालंय आणि अशा पद्धतीचं हे.
ते ट्रस्ट झालं.
इथं ह्या देवीचे पुजारी पण आहेत. काका, काय ही साधारणतः देवीचा उत्सव कधी असतो?
हे आषाढ महिन्यामध्ये असतो. पौर्णिमा होऊन येणारा पहिला वार, मंगळवारी येऊ किंवा शुक्रवारी येऊ, अशा हिशोबाने ती मग 5-6 दिवस यात्रा भरती, म्हणजे अशी बदलून वारा दिवशी.
बर. हम्म, हम्म. बर.
व आता ह्या बारीने पहिला मंगळवार आला तर बुधवार गुरुवार खाली गेला की शुक्रवार परत यात्रा भरली, शनिवार खाली गेला रविवारी परत यात्रा भरली, सोमवार खाली गेला परत मंगळवार यात्रा भरली, मंगळवार बुधवार खाली गेला परत शुक्रवारी भरली, शेवट आमोशाला रविवारी भरली थोडीफार.
हम्म, हम्म. हा. बर.
अशी यात्रा या देवीची 5-6 दिवस भरत असते, म्हणजे ते 15 दिवसात.
रोजचा काय पूजापाठ असतो देवीचा?
देवीचं तर सकाळचं उठायचं, भाविक पाणी घालतात, पुजारी पाणी घालतात आधी, नंतर भाविक पाणी घालतात, मळवट भरून आरती करतो आम्ही देवीची.
हा.
आरती करून रोज देव लोक बघायला येतात लांब लांबनं, अकलूज, आंध्रा, बिहार, पुन्हा तुमचं धारवड, कोल्हापूर, असे लांब लांब जिल्ह्यातली लोक बघायला येतात इथं, बघून येऊन प्रश्न सोडवते देवी ती.
बर. हा. हम्म.
असे प्रश्न सोडून नंतर मग आतापर्यंत 5वा 6वा पुजारी आहेत.
हा, हा.
आता पहिले काय, पहिले रावजी, देवजी, हरिभाव, असं दाजीराम, नथोबा, माऊली, ज्ञानेश्वर.
हा.
आता मी भगवान आहे.
हा.
आधी मी 12 वर्ष उंडवडीहून बारामती तालुक्यात 12 वर्ष लोटांगण आणलेलं मी उभं राहिलो इथं.
हा. बर.
असं अंगाने लोटत आलेलो, पाय चालायचं नाही, अंगाने असं लोळत.
बर बर. एकंदरीत ही पावणारी देवी आहे.
पावणारी देवी, शब्दाला उभी राहणारी देवी, मुलाबाळा बदली दुःख, कोणाचं ऑपरेशन थांबवती, कोणाचं काय करती, वाटल ती शब्दाला पावती.
हम्म. हा. हा हा. अच्छा.
मग आता कमीत कमी 100 रुपयापासनं 50 रुपयापासनं जसे बोलतात तसं लाखापर्यंत नवस बोलतात देवीला, 5 लाखापर्यंत बोलतात.
बर. बरोबर बरोबर. हा.
तो काय आपण नुसतं पैसे बोला म्हणायचे की एवढं द्या तेवढं द्या, अशी लुटमार काय इथं चालत नाही.
बरोबर. बरोबर.
मग अशा हिशोबाने ती बोलतात लोक, 50 रुपये, 500, 1000, काय त्यांची इच्छेने बोलतात, मग त्यांचे प्रश्न सुटतात.
बर बर. पावणारी पावणारी देवी आहे.
पावलं तर हराम नाही.
हा, तर एकंदरीत आपण बघतोय की इथली श्रद्धा काय आहे आणि साधारणतः हे देवीची स्थापना कशी झाली हे इथले जे ट्रस्टी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे, पुजाऱ्यांनी इथली माहिती सांगितलेली आहे. आपण बघितलं की सुरज चव्हाण कायम ह्या मरीमाता देवीचं नाव घेत असतो आणि नाव घेत असताना सुद्धा सुरज चव्हाण म्हणतो की आई मरीमाता माझी इच्छा पूर्ण कर, मला ही ट्रॉफी घेऊन जाऊ दे. आता सूरज चव्हाणच्या या विनंतीला ही आई मरीमाता पावणार का हे पण आपल्याला पाहावं लागेल.